स्वार्थासाठी नाही तर कार्यकर्त्यांना भाजप पक्ष न्याय देईल असा विश्वास, तर शक्तिपीठ महामार्गाला माझा विरोधच, माजी आमदार संजय बाबा घाटगे. कोल्हापुरातील कागल तालुक्यातील माजी आमदार संजय बाबा घाटगे यांनी मुलगा अंबरीश सिंह घाटगे यांच्यासह शिवसेना ठाकरे गटातून नुकतंच भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यामुळे कोल्हापुरातील स्थानिक नेत्यांकडून संजय बाबा घाटगे यांच्यावर टीका करण्यात येते आहे. मात्र कोल्हापुरात आल्यानंतर संजय बाबा घाटगेंनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली आहे. स्वार्थासाठी नाही तर कार्यकर्त्यांना भाजप पक्ष न्याय देईल असा विश्वास असल्याने पक्षप्रवेश केल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तर कोणतीही सार्वत्रिक निवडणूक लढवणार नाही असंही यापूर्वी जाहीर केल्याचं त्यांनी म्हटलं आहे. संजय बाबा घाटगे यांचा शक्तिपीठ महामार्गाला देखील विरोध होता. मात्र भाजपमध्ये प्रवेश दिल्या गेल्यामुळे त्यांचा विरोध कमी होईल अशा चर्चा आता रंगल्या होत्या. या चर्चांचं देखील संजय बाबांनी खंडन केलंय. कागल आणि कोल्हापूरमधून जाणाऱ्या शक्तिपीठ महामार्गाला माझा 100% विरोध असणार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल बोलताना संजय बाबा घाटगे यांनी पक्षाची निष्ठा आम्हाला शिकवू नये असं म्हणत विरोधकांना खडसावलं आहे. उद्धव ठाकरे साहेब अत्यंत चांगले आणि सज्जन माणूस आहे. मी भाजपमध्ये जात असताना काही कल्पना दिली नाही असंही पत्रकार परिषदेत त्यांनी स्पष्ट केलं आहे.
नाही नाही, मी काल रात्री उशिरा आलो मुंबईहून. मला जेवढं तेवढी शक्ती राहिलेली नाही, म्हणजे तेवढं नैसर्गिक माझी तब्येत चांगली नसती, तेवढी ती निसर्गाची देणगी मला नाही आहे. आणि त्यामुळं मी आज आपले पत्रकारांनी मला बोलवले म्हणून यांनी सांगितलं होतं धनराज, परंतु सकाळचं यायला मी टाळलं, तेवढ्यासाठी टाळलं. संध्याकाळी म्हटलं मी येतो जरा रेस्ट घेऊन, एवढ्या उद्देशानं. आणि मला काय मोर्चामध्ये गेल्यावरच माझं त्याला समर्थन आहे असं काय कुणी समजायचं कारण म्हणजे
बाबा, उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याचं कारण काय?
उद्धव ठाकरे हे आदरणीय आहेत, चांगले आहेत, त्यांना कसलंही मी नाव ठेवणार नाही. परंतु मला वाटलं की मोदी साहेबांची जी प्रगतीची दिशा आहे ही देशहिताच्या दृष्टीनं आहे, शेतकऱ्याच्या हिताच्या दृष्टीनं आहे, जनसामान्यांच्या हिताच्या दृष्टीनं आहे. आणि त्याचे निर्णय म्हणजे गरीबाला मोफत धान्य देणे वगैरे हे जे निर्णय आहेत हे जनकल्याणकारी आहेत, म्हणून मी हा निर्णय घेतला.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, गोकुळची आहे, इतर पण संस्थांच्या निवडणुका, या काळामध्ये बाबांची भूमिका काय राहणार आहे? पक्षासोबत राहणार आहे की तुमचं गटतटाचं राजकारण जे आहे ते काय राहणार?
हे बघा, तुम्ही जर जिल्हा मध्यवर्ती बँक गोकुळ याचा जर विचार केला तर तिथं कधी पक्षाभिदेशानं निवडणुका लढवल्या जात नाही. साखर कारखान्यांमध्ये पक्षाभिदेशानं निवडणुका लढवल्या जात नाहीत. सहकारात पक्ष नाही आहे, तेवढा नाही. पक्षानं जर भूमिका कुठली घेतली तर त्या पक्षाच्या भूमिकेबरोबर मी राहील.
कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातीर तुम्ही पक्षप्रवेश केलेला आहे, मात्र मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी तुम्हाला काही कार्यकर्त्यांना भाजपच्या माध्यमातून एखादं पद किंवा काही जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना काही संधी देतो असा शब्द दिलेला आहे.
कार्यकर्त्यांना 100% संधी मिळणार. सगळ्या शासकीय कमिट्यांच्या मध्ये संधी मिळेल, तुमच्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये मिळेल, सगळंच मिळणार आहे. परत निधीमध्ये वाटा मिळेल. आता धनराजचं उदाहरण घ्या, मी माझ्या वनाळीतल्या संस्थेचा ठराव यांच्या मिसेसला दिला. ह्यांना का दिला नाही तर जनरल मधनं जागा मिळेल का नाही याची गॅरंटी नव्हती मला. यांच्या मिसेसना देऊन त्यांना मार्केटिंग फेडरेशनवर निवडून आणलं. अर्थात त्याच्यामध्ये अजितदादांचं मोठा वाटा आहे, त्यांची मदत मोठी झालेली आहे. आणि म्हणजे कार्यकर्ते कसे एस्टॅब्लिश होतील, त्यांना कशा संध्या मिळतील हे मी आयुष्यभर बघत होतोय. नाना कांबळे आमचे ह्याच्यामध्ये आहेत, मार्केट कमिटीत आहेत. हे रणजितराव मुडुक्षवाले हे बिद्री कारखान्याचे संचालक आहेत, आप्पासाहेब पाटील बिद्री कारखान्याचे संचालक आहेत. अशा अनेक ठिकाणी लहान सहान कार्यकर्त्यांना, चांगल्या लेवलच्या कार्यकर्त्यांना आम्ही संधी देण्याचा प्रयत्न केला.
गिरीश फोंडेंचा.
बाबा, खरं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.